सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मोताळा तालुका अध्यक्ष सुनिल कोल्हे यांच्यावर 25 नोव्हेंबर रोजी प्राणघातक हल्ला झाला होता. या प्रकरणी चार जणांना ताब्यात घेण्यात आले. यात मुख्य आरोपी बुलढाणा जुनागाव परिसरातील मातंगपुऱ्यात राहणारा विकी गणेश आव्हाड असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. विशेष म्हणजे पकडल्या गेलेल्या आरोपींमध्ये एक जण मोताळा येथील असून 17 वर्षीय युवक आहे. सदर प्रकरणात 13 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजता दरम्यान इंदिरानगर येथून करण काटकर याला ताब्यात घेण्यात आले होते. करण काटकरला ताब्यात घेतल्यानंतर त्याने हल्ल्याची कबुली दिली होती. पोलिसांनी त्याच्याकडून सर्व आरोपीबाबत माहिती मिळवली आणि त्या दृष्टीने चक्र फिरवल्यानंतर 3 दिवसातच चार आरोपींना ताब्यात घेण्यात आले. यामध्ये विकी गणेश आव्हाड वय वर्ष 30, त्याचा भाऊ रवी गणेश आव्हाड, अमोल सुनील अंबोरे वय वर्ष 23 आणि एक मोताळा येथील 17 वर्षीय युवक आहे. सदरची कारवाई बोराखेडी पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेने पार पाडली. करण काटकरची रवानगी जेलमध्ये झाली आहे. पकडलेल्या आरोपींना उद्या न्यायालयासमोर उपस्थित करण्यात येईल. हल्ल्यात वापरलेला रॉड अद्याप जप्त व्हायचा असून या पाच जणांनी कोणाच्या सांगण्यावरून सदर हल्ला केला याचाही तपास करण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक श्री पानसरे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. आरोपी विकी आव्हाड हा काही दिवस बुलढाणा नगर परिषदेच्या अतिक्रमण हटाव पथकात करार तत्वावर काम करीत होता, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.